पंढरपूर तालुक्यातील वाळू माफिया बबलू रोकडेची येरवडा कारागृहात रवानगी. पंढरपूर तालुका, मंगळवेढा आणि मोहोळ तालुक्याच्या आसपासच्या परिसरात भीमा व मान नदीपात्रातून वाळू चोरी करून त्याची विक्री करून त्यातून मिळणाऱ्या पैशांच्या जोरावर सर्वसामान्य जनतेत भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या वाळू माफियास MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करून येरवडा जेलमध्ये रवानगी केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी दिली. अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे, वय 28, राहणार होजेवाडी, तालुका पंढरपूर याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे याच्या स्थानबद्धतेचा आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जाहीर केला. त्याला ताब्यात घेऊन MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करून पुणे येथील येरवडा कारागृहात रवानगी केली आहे. ही कारवाई जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशान्वये उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक TY Mujawar, पोसई भारत भोसले, पोसई विक्रम वडणे, दत्तात्रय तोंडले, विजयकुमार गायकवाड, अनिस शेख, पो हे कॉ मंगेश रोकडे, सुधीर शिंदे, दीपक भोसले, सागर गवळी, रामकृष्ण खेडकर, हुसेन नदाफ, विजयकुमार आवटी, रतन जाधव, वसंत कांबळे यांच्या पथकाने केले आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.